मुलांच्या जीवनामध्ये तीन गोष्टी आहे. व म्हणजे विद्या, हे की नाही? व म्हणजे विद्या, व म्हणजे वेळ. आता पोरं आहे की नाही काय माहिती, इथं दिसतायत लेकरं, आहे की नाही? आणि व म्हणजे वैराग्य. लहानपणामध्ये या तिन्ही गोष्टी आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाच्या आहे. लहान लेकराकरता व म्हणजे विद्या. लहानपणात पंचवीस वर्षापर्यंत माणसानं पुढचं जीवन सुखी झावा व्हावा याच्याकरता त्यानं फक्त विद्यार्जन केलं पाहिजे. खरं म्हणजे आता इथं ते ऐकणारे लोक नाही, नाही तर सांगितलं असतं, आहे की नाही? जे बाल कीर्तनकार आहे त्यांच्याकरता, हं, त्यांचा सध्या जरा जास्त सुळसुळाट झाला. काय बोलते त्याची चुकी नाही, त्याच्या बापालाच कळत नाही. बरं तरी महाराज आहे, विठ्ठल विठ्ठल. आता करण लागलं यांना, मला काय सांगायचं आहे? अरे कळलं तर पाहिजे की नाही राव, आहे की नाही? काय काय गोष्टी समजल्या पाहिजे, पण दुर्भाग्य आहे ती त्याची चुकी नाही. अजून बी नाही कळलं का? विठ्ठल विठ्ठल. त्यानं धनार्जन नाही केलं पाहिजे. बारीक आहे का kirtan? त्यानं विद्यार्जन केलं पाहिजे. व म्हणजे विद्या. एक पोरग मला म्हणे, महाराज अभ्यास कधी करावा लागतो? म्हणलं झोपल्यावर. अरे येड्या, त्याच्याकरता काय वेळ राहतो का, आहे की नाही? जेवढा वेळ मिळेल तेवढा त्याने अभ्यास केला पाहिजे. व म्हणजे विद्या, व म्हणजे वेळ आणि व म्हणजे वैराग्य. लहानपणामध्ये तीन गोष्टी आहेत. अजून सांगतोय का, आपल्या सगळ्यांकरता जेवढे संसारिक आहे, मला नाही वाटत इथं कोण डोंगरातून आला असं, इथं जेवढे संसारिक आहे त्यांच्याकरता तीन व सांगितलेले आहे. म्हणजे कसं, आपल्या सगळ्यांकरता व म्हणजे संसारिक जीवनामध्ये माणसानं चांगल्या विचारानं वैभवात राहिलं पाहिजे. ज्याचे विचार दुबळे असतात की नाही, तो वैभवात कधीच राहू शकत नाही महाराज. म्हणजे त्याच्या खिशात नाही आणि त्याच्या घरात नाही असं अजिबात नाही. <laughs> जळता जळणार नाही बा त्याचवालं, एवढं राहतं काय काय इकडं, पण विचार एवढे दुबळे राहते त्याचेवाले, तोंड इतकं पडेल राहतं त्याचं. अरे बापरे, त्याचं तोंड पाहिलं का असं वाटतं अख्ख्या गावाचं टेन्शन याच्या मागं आहे. असं तोंड सोडून बसेल राहतं, असं वाटतं दोन चार कानफडी ठेवले काय. अशी काय काय माणसं, ही दुबळे विचाराची माणसं. लक्षात आले की नाही? वैभवात राहिलं पाहिजे. व म्हणजे वैभव, व म्हणजे काय, संसारी जीवनात. हे तुमच्याकरता सांगतोय बरं का, kirtan याला म्हणायचं काय. व म्हणजे काय, त्यानं वैभवात राहिलं पाहिजे. काय जुने लोक हाल काढत होते महाराज, आता लोक बरेच सुधारले. प्रत्येकाकडं गाड्या घोडं आहे का नाही, घर दार सगळ्या गोष्टी आल्यात. पहिलं फार लोकांनी त्रास काढला. ऐका, व म्हणजे काय, वैभव, वैभवात राहिलं पाहिजे. कशानं मला दुबळेपणानं राहायचं. अजून गोष्ट आहे का, संसारिक जीवनामध्ये व म्हणजे माणसानं विनोदी राहिलं पाहिजे. कसं राहिलं पाहिजे? विनोदी राहिलं पाहिजे, हसून खेळून राहिलं पाहिजे, उगा तोंड टाकून नाही बसलं पाहिजे. काय काय लोक कधीही पाहा डोक्याला हात लावायला राहतो. लक्षात आलं की नाही? चांगलं राहिलं पाहिजे पहा, हसून खेळून राहिलं पाहिजे. हा, असे लोक कीर्तनाला काही काही गावाला आम्हाला भेटते परमेश्वर महाराज. अरे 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 काही सांगा बा, हालत नाही, डोलत नाही, बोलत नाही, <laughs> गेला का ते आपलं आहे की नाही, ते बी कळत नाही. अशी काय काय माणसं भेटते महाराज, त्यांना काही समजत नाही. लक्षात आलं की नाही? हसून खेळून राहिलं पाहिजे, हसलं पाहिजे. हसलं पाहिजे म्हणजे कोणाला बी नाही, कोणाला म्हणलो का मी काय, हा तसं नाही, मग कोणाला नाही, आपल्या आपल्यालाच हसायचं. म्हणजे कसं, आपल्या बायकोकडं पाहायचं, हसायचं, आणि तिनं सुद्धा महाराज आपल्या नवऱ्याकडं पाहायचं, हसायचं. तुम्हाला नाही कळलं? दोघांना एकमेकाकडे बघायचं आणि हसायचं. नाही काय नाही कळलं तुम्हाला? विनोदी म्हणजे कसं, आपल्या आपल्या काय काय माणसं अशी रडत राहते महाराज, काय कळायला तयार नाही. काय काय नमुने म्हणते थोडं थांबला असतो ना, येड्यान करू नको भाऊ, जे टांगली ते अजून टांगली ती, काय तर तुला जे भेटलं तो नशीब समज शहाण्या. आता आमच्याकडं पायलीचे पन्नास लोकांचे नंबर आहे. महाराज तुम्ही लांब लांब जाता कुठं तरी, पा जमलं तर जमलं, म्हणायचंच नाही आता असं, आहे की नाही? महिला मंडळ कुठून माझ्या नशिबात होतं आणि कुठून मी या गावात आली म्हणायचंच नाही. जे आहे ना महाराज ते आपल्यासारखं जगात कुठं नाही, याला म्हणतात हा विनोदी राहणं. आणि तिसरी गोष्ट आहे, संसारिक जीवनामध्ये जर माणसाला सुख समाधान व्याजासकट भेटा वाटत असेल ना, तर त्यांना विनियोग केला पाहिजे, दानधर्म केला पाहिजे. आता हा गणपतीचा सोहळा करायचं म्हणलं तर एकट्या माणसाचं काम आहे का हो? मग अख्ख्या गावानं एकत्रित आलं पाहिजे. आपण सप्ताह करतो तसं एकत्रित आलं पाहिजे, एका धर्ममंडपात आलं पाहिजे, एका पंक्तीला सगळ्या गावानं एकत्रित झालं पाहिजे. ज्या वेळेला सगळी मंडळी एकत्रित येतात त्याच वेळेला या विश्वात क्रांती झाल्याशिवाय राहत नाही. हे आपण आत्ता मुंबईला पाहिलं ना, हे की नाही? सगळा समाज नुसतं जरांगे पाटलानेच आपल्यासाठी मरावा असं नाही ना, लक्षात आलं की नाही? सगळा समाज महाराष्ट्रातला ज्या वेळेला मुंबईमध्ये एकत्रित आला त्यावेळेला सरकारला घाम फुटला.
लक्षात आलं की नाही? एकत्रित आलं पाहिजे. भगवान गणेशाचं सुद्धा निमित्त हेच होतं. लोकमान्य टिळकांनी लोक एका धर्म मंडपात एका विचारानं एकत्रित आले पाहिजे, त्यावेळेला खऱ्या अर्थानं देशाला स्वातंत्र्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. एकत्रितपणाची ताकद आहे. आणि कलियुगामध्ये तर जास्त ताकद याच्यामध्ये सांगितलेली आहे, है की नाही? संघशक्ती कलियुगातली अत्यंत खतरनाक आहे. एकत्रित आल्याशिवाय क्रांती जीवनामध्ये कधी घडत नसते महाराज. मी कशाकरता सांगत होतो, एकत्रित येण्याकरता आपल्याकडं महाराज सगळ्यांनी तनानं धनानं मनानं विनियोग याच्याकरता सांगत होतो, खर्च केला पाहिजे. आपल्याकडं आलेलं देवाला दिलं पाहिजे महाराज. कसं आहे, आपण येताना काही आणलं नव्हतं, जाताना काही न्यायचं नाही, बरोबर आहे? मग एवढा सगळा खाटाटोप चाललाय, गंगेमधलंच पाणी घ्यायचं असतं आणि गंगेला सोडायचं असतं. पाहिलं की नाही तुम्ही कधी? तिथंच घ्यायचं आणि तिला सोडायचं. तसंच आहे, आपण इथंच घ्यायचं असतं पण मात्र देवाला द्यायचं असतं. एखादा म्हणला नाही देणार, नको देऊ, तुला नाही द्यायचं, तुला कोण डोकं लाईन. पण लक्षात ठेवा, ज्या विहिरीच्या पाण्याचा कधी उपसा होत नाही, तुम्ही शेतकरी आहे सगळे, आहे की नाही? ज्या विहिरीच्या पाण्याचा उपसा होत नाही, लक्षात आलं की नाही? पुढचं बोलू का? त्या पाण्याचा वास आल्याशिवाय सोपं आहे की नाही? पण ज्या पाण्याच्या महाराज रोज ते पाणी विहिरीतून काढलं जातं, ते पाणी प्यायला सगळ्यात चांगलं असतं, त्याचा वास येत नाही. नाहीच कळलं का अजून बी? तसंच आहे ना आपलं बी. मग काहीतरी महाराज दिलं पाहिजे. जोपर्यंत देत नाही महाराज म्हणतात देवही तुमच्याकडे पाहत नाही. घेशी तेव्हा देशी ऐसा असाशी उदार.
हे घेशी तेव्हा देशी ऐसा असासी उदार, ऐसा असासी उदार, ऐसा असासी उदार. हे घेशी तेव्हा देशी ऐसा असासी उदार, ऐसा असासी उदार, ऐसा असासी उदार. घेशी तेव्हा देशी ऐसा असासी उदार, असासी उदार, उदार.